मुंबई उच्च न्यायालयानं दिलेल्या दणक्यानंतर महाराष्ट्र शासनानं आरटीई अंतर्गत शैक्षणिक प्रवेश नव्यानं सुरू करण्याचा निर्णय घेतलाय. त्यासाठी 14 मे पासून ऑनलाईन नोंदणी करता येणार आहे. पुढील 15 दिवस ऑनलाईन पद्धतीनं आरटीईच्या वेबसाईटवर अर्ज करता येईल. शासनाच्या सुधारित आदेशामुळे आर्थिक दुर्बल घटकातील मुलांनाही खाजगी इंग्रजी माध्यमांच्या शाळांमध्ये मोफत प्रवेश मिळणार आहे. त्यातून पालकांना मोठा दिलासा मिळाला आहे.
पहिलीपासून मोफत आणि सक्तीच्या शिक्षणाचा अधिकार देणाऱ्या म्हणजेच आरटीई कायद्यात राज्याच्या शिक्षण विभागानं मोठे बदल केले होते. आरटीई अंतर्गत आर्थिकदृष्ट्या दुर्बल घटकातील मुलांना आणि मागासवर्गीय मुलांना खाजगी विना अनुदानित आणि इंग्रजी माध्यमांच्या शाळांमध्ये प्रवेश क्षमतेच्या 25% जागा राखीव ठेवल्या जातात. त्यासाठी पालकांचं वार्षिक उत्पन्न 1 लाखाच्या आत असणं आवश्यक आहे. शिक्षण विभागाच्या ऑनलाईन पोर्टलवर अर्ज केल्यानंतर सोडत पद्धतीनं विद्यार्थ्यांचे प्रवेश निश्चित केले जातात. आरटीईतून निवड झालेल्या विद्यार्थ्यांची शैक्षणिक फी शासनाकडून संबंधित शाळांना दिली जाते. दुसरीकडे शिक्षणावरील खर्च कमी करण्यासाठी शालेय शिक्षण विभागानं आरटीई कायद्यात बदल केलेत. विद्यार्थी राहत असलेल्या ठिकाणापासून 1 किलोमीटर अंतरात सरकारी अथवा अनुदानित शाळा असेल तर खाजगी शाळेत प्रवेश मिळणार नाही, असाही बदल करण्यात आलाय. राज्य शासनाच्या या निर्णयामुळे इंग्रजी माध्यमांच्या नामांकित शाळांमध्ये शिक्षण घेण्याचा आर्थिक दुर्बल घटकातील मुलांचा हक्क हिरावला जाणार होता. त्यामुळे पालक संघटनांनी उच्च न्यायालयात धाव घेतली. मुंबई उच्च न्यायालयानं आरटीईतील बदलाच्या अधिसूचनेला स्थगिती दिली आहे. खाजगी शाळांची प्रवेश प्रक्रिया पूर्ण झाल्यानं आरटीईतून नवीन विद्यार्थ्यांना प्रवेश देता येणार नाही अशी भूमिका शिक्षण संस्था चालकांनी घेतली. त्यामुळे नवा पेच निर्माण झाला. त्यानंतर आरटीई प्रवेश नोंदणीच्या वेबसाईटची लिंक बंद केली. त्यामुळे शासनाच्या भूमिकेबद्दलच पालकांमध्ये संभ्रम निर्माण झाला होता. अखेर शालेय शिक्षण विभागाच्या नव्या परिपत्रकामुळे हा संभ्रम दूर झालाय. आता 14 मे पासून पुढील 15 दिवस आरटीई प्रवेशासाठी ऑनलाईन पद्धतीनं अर्ज करता येतील. त्यासाठी खाजगी शाळांचा पर्याय आरटीईच्या वेबसाईटवर उपलब्ध आहे. महत्त्वाचं म्हणजे 1 किलोमीटरची अटसुद्धा शिथिल केली आहे. तर स्वयंअर्थसहाय्यित शाळांमध्येही प्रवेश मिळणार आहे. त्यामुळे आरटीई अंतर्गत प्रवेश घेण्यासाठी इच्छुक असणाऱ्यांना दिलासा मिळालाय. मात्र यापूर्वी अर्ज केलेल्या पालकांना आपल्या मुलांच्या आरटीई प्रवेशासाठी पुन्हा नव्यानं ऑनलाईन नोंदणी करावी लागणार आहे.